हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. तुम्ही म्हणाल की हे एवढा सारा पसारा काय काढून बसली आहे, तर मी तुम्हाला सांगते. मागच्या एक दिवसामध्येच आम्ही ऑर्डर टाकली होती. म्हणजे मला कढया घ्यायच्या होत्या आणि कोणती कढई घेऊ ह्याच्यासाठी मी खूप जास्त घेताना कन्फ्यूज झाले होते, कारण पेमेंटसुद्धा आपल्याला तेवढंच करायचं होतं, कारण ह्या कढया ना कॉस्टली भेटल्या होत्या. 3चा सेट होता आणि विचार करत होते हे घ्यायचं की ते घ्यायचं, त्यातून पण फायनल एक केलं आणि अशा कढया घेऊन टाकल्या. आता ही ऑर्डर काय मला लांबून नाही आलेली, मला तळेगावमधूनच हे रिसीव झालं होतं आणि रात्री बुक केलं आणि दुसऱ्या दिवशी तर मला पार्सलसुद्धा रिसीव झाला. तर मी एवढी हॅप्पी होते ना की व्हिडिओ शूट करायलासुद्धा विसरले होते. म्हणजे माझं चाललं होतं आता कॅमेरा लावू की नको लावू, मला हे पटकन ओपन करायचं आहे म्हणून. पण जेव्हा मी ओपन करायला घेतलं ना त्यावेळेस माझा थोडासा मूड ऑफ झाला. म्हणजे मी वरचंच पॅकेट ओपन करताना मला एक छोटासा काळा तुकडा दिसला, जो की जो पॅनचा हँडल असतो ना तोच तुटला होता नेमका. आणि एक्साइटमेंट एवढी होती ना की सगळं वरचं भराभर मी काढून घेतलं आणि मनामध्ये विचार करते की नाही बाबा, हे चुकून दुसरीकडचं कुठंतरी ह्याच्यामध्ये पडलेलं असणार आहे, आपल्याला जे रिसीव झाले ना ते सगळं ओके ओके आहे असं मी इमॅजिन करून ज्या काही वस्तू आहेत ना त्या काढतच होते. सगळ्यात शेवटला ना त्याच्यामध्ये पॅन होता आणि त्या पॅनचं जे हँडल आहे ना ते तुटलेलं होतं. ते इतक्या बेकार अवस्थेमध्ये तुटलं होतं ना की काय सांगायलाच नको. माझा मूड इतका खराब झाला होता ना आणि विचार आला माझ्या मनामध्ये की आता ह्याचे रिफंड होईल का हे किंवा रिप्लेस होईल का हे म्हणून. पण संध्याकाळी आल्यानंतर ना अहो म्हटले की मी काय करायचं ते करतो, तू काय टेन्शन घेऊ नकोस. मग मी जे काढलं होतं ना सगळं ॲज it is तसंच्या तसंच ठेवून दिलं. धनुष पण खूप जास्त हट्ट करत होता की त्याला ते सगळं बघायचं होतं म्हणून, आणि जोराजोरामध्ये मी त्याला इतका जोरात फटका दिला ना, म्हणजे मी रागात होते आणि त्याला फटका दिला. बिचारा माझ्यामुळे रडलासुद्धा, हे सुद्धा पार्सल खराब आलं, म्हणजे हेच माझ्या मनामध्ये सुरू होतं. रागारागाने ते सगळं आहे असं परत भरून ठेवलं. आणि म्हणजे असतं ना एखाद्या वस्तूबद्दल, माझ्याकडे ना सगळ्याच वस्तू खूप छान आहेत, म्हणजे तुम्ही तर बघताच. फक्त मला ना कढई आत्तापर्यंत चांगली भेटली नव्हती. तवाचं पण मला असंच झालं होतं, म्हणजे तवा जो असतो ना आपला भाकरी चपातीचा तसं, पण मी एकच टाईमला 650 की 700 रुपये घालून ना नॉनस्टिकचाच तवा घेतला होता, जो की त्याला हँडल आहे. तुम्ही बघता नेहमीच मी चपात्या वगैरे बनवते तेव्हा तो वापरते. तो मला तवा छान भेटला, पण भाकरीसाठी मला तवा काय छान भेटतच नव्हता. फायनली तो भेटला, ते सगळं सुरळीत सुरू झालं. पण इथं आल्यानंतर ना मला असं सारखं मनामध्ये यायचं की मला कढया चांगल्या नाही आहेत. मग मी एकदा डीमार्टमध्ये जाऊन 700 रुपयाची कढई घेऊन आले, सॉरी दुकानातूनच घेतली 700 रुपयाची कढई. आणि त्याच कढया ना डीमार्टमध्ये ना फक्त 400, 450, 500च्या अराउंड भेटत होत्या. तेव्हाही मला खूप जास्त पश्चाताप झाला होता.
आता त्याच्यानंतर न राहिली गोष्ट, आत्ता जेव्हा मी बाजारामध्ये गेलते ना तेव्हा पण मी 100 रुपयाची कढई घेऊन आले होते फक्त तळण्यासाठी, कारण तळण्यामुळेच ना सगळ्या माझ्या कढया खराब व्हायला लागल्यात. अशी काही आहे माझी कढयांची गोष्ट. ह्या मागवल्यात, आता परत रिप्लेससाठी टाकल्यात. जेव्हा कधी येतील ना त्यावेळेस मी तो पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन आणि एकदम जवळून दाखवेल त्या कशा आहेत कशा नाहीत. आता एक गोष्ट सावरते तोपर्यंत दुसरी गोष्ट माझ्यासमोर आली, म्हणजे कपड्यांच्या घड्या करायला घेतल्या मी आणि तेव्हा कळलं मला जो राखाडी कलरचा ड्रेस मी घातला होता ना बिर्ला गणपतीला जाताना, तो नेमका माझा पाठीमागून फाटलेला होता. म्हणजे पायजमा जो आहे ना तो पूर्ण वितळलेला होता. वितळलेला म्हणण्यापेक्षा आपण म्हणतो ना कपडा झिजतो तसा झिजून गेला होता. आणि खरं सांगायचं म्हटलं तर दिवाळीमध्ये मी तो टॉप म्हणजे तोच जो ड्रेस आहे ना तो घेतलेला. मग दिवाळीहून आत्ता किती महिने झालेत आणि त्या महिन्यांमध्ये फक्त हार्डली 3 ते 4 वेळा माझ्याकडून तो ड्रेस वॉश करून झाला आहे. आणि माझ्या मनामध्ये सारखं हेच येत होतं की मी तर हा ड्रेस घालून गेले होते, मग फाटलेलं जर म्हणजे नाही का मनामध्ये येतच ना आपल्या की हे फाटलेलं जर लोकांना दिसलं असेल तर. आणि नशीब माझं चांगलं म्हणून की मी हे घडी घालताना व्यवस्थित बघून घेतलं, नाहीतर घालताना आपण एवढे कपडे चेक करत नाही, डायरेक्टली घालून घेतो. आता तिथं गेल्यानंतर ना कशामध्ये अडकलं होतं की काय झालं काहीच मला समजलं नाही, पण ते कपडा तर विरघळल्यासारखाच वाटतोय मला, म्हणजे झिजल्यासारखाच वाटतोय. बघू आता त्याला आता म्हणजे मला तर तेच माझ्या राहून राहून डोक्यामध्ये येते की आता त्याच्यासाठी मी वेगळं काहीतरी करू, म्हणजे लेगिन्स तर त्याच्यावरती सूट होणार नाही आणि पायजमा सेम तसा भेटणार पण नाही. असू देत, ते विचार करत करत सगळ्या कपड्यांच्या मस्त इथे घड्या करून घेतल्या. आणि धनुष्यानं चाललं होतं TV बघायचं. आता कॅमेरा जेव्हा जेव्हा जोडते ना त्यावेळेस तो अशीच नौटंकी करत असतो सारखा. तुम्हाला जर खरं सांगायचं म्हटलं ना तर कपाटाची माझ्या आत्ता अशी अवस्था आहे की मी एक कपडा काढायला गेले की 10 कपडे खाली पडतायत. पण माझ्याकडे आत्ता अजिबात वेळ नाही आहे आणि मनापासून करायची इच्छासुद्धा नव्हती. मी आहे असे जे कपडे घडी केलेत ना ते आतमध्ये रचून दिले आणि कपाट बंद करून मग इकडे आले. मला झाडलोट वगैरे करायचे होते आणि माझ्या मनामध्ये असं येत होतं ना की आज हॉलमध्ये आपल्याला काहीतरी चेंजेस करायचे आहेत म्हणून. तर मग माझ्या मनामध्ये विचारलं, म्हणजे धनुचं म्हणणं असं होतं की मम्मा मला ते हे काढून दे, जो व्हाईट बोर्ड आहे ना तो काढून दे, मला होमवर्क करायचा आहे किंवा मला अजून काय त्याच्यावरती करत बसायचं आहे म्हणून त्याला ते काढून दिलं. आणि मग मी लागले माझ्या कामाला. झाडू मारायचा होता, मग विचार केला की सगळंच सामान वरती काढते आणि तो जो कोपरा आहे ना तिथे पण खूप जास्त धूळ येते बाहेरची. मग म्हटलं की तिकडचं झाड आपण इकडे शिफ्ट करून ठेवूयात. घराला जेव्हा मी कलर दिला आहे ना त्यावेळेसपासून हे झाड पुसायचं पुसायचं म्हणते. जेव्हा ओला कपडा घेऊन तिथं जाते ना त्यावेळेस फक्त झटकारल्यासारखं करते आणि त्याची पानं वगैरे खराब होतात म्हणून मी परत साईडला होते. आणि जेव्हा नेक्स्ट टाईम परत त्याच्याजवळ जाईल तेव्हा मग माझ्या मनामध्ये विचार येतो की नाही आता हे आपल्याला पुसायचं आहे म्हणून. जे झाड होतं ना ते इकडं शिफ्ट करून घेतलं आणि मी 4-5 दिवसांपासून यांच्या मागं लागले की मला अजून एक अरेका पामचं झाड घ्यायचं आहे, कारण माझ्याकडे ना अशीच एक मोठीची मोठी व्हाईट कुंडी अशीच ठेवलेली आहे आणि दोन्ही साईडला ना म्हणजे जिथं बॉक्स ठेवला ना तिथंही अरेका पामचं झाड खूप छान दिसतं आणि जे आत्ता मी ठेवलं ना तिथेही छान दिसतं. मग मला अजून एक झाड घ्यायचं आहे. एका नर्सरीमध्ये मी खूप फ्रेश झाड बघितलं होतं म्हणून माझा हट्ट चालला आहे की ते मला घ्यायचं आहे म्हणून.
आजचा जो व्हिडिओ तुम्ही बघताय ना तो मी संध्याकाळपासून शूट करायला घेतला होता. दिवसभर काहीच नव्हतं शूट केलेलं आणि संध्याकाळी आता झाली आहे माझ्या स्वयंपाकाची तयारी. हा जो छोटा कुकर दिसतोय ना मी तो डीमार्टमधून घेतला आणि मला 960 रुपयांना तो पडला. आणि म्हणजे असाव्यात सगळ्याच गोष्टी घरामध्ये व्यवस्थित असाव्यात असं प्रत्येकच बाईला वाटत असतं, तसं मलाही वाटतं. आणि मला कढयांचीच खूप जास्त कमतरता वाटते, बाकी कोणत्या गोष्टी नाहीत. कारण मग ज्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात तर आपण वर्षभर घेतोच, पण ज्या अशा महागाईच्या गोष्टी असतात ना मग त्या थोड्याशा आपल्याकडून डिले होऊन जातात. पण फायनली घेतल्यात, बघू आता जेव्हा येतील ना नेक्स्ट त्यावेळेस मी जवळून तुम्हाला सगळंच दाखवेन. तर मी आज चाकवताची भाजीचा गरगट्टा बनवणार होते आणि त्या दिवशी मी काही तुमच्यासोबत रेसिपी शेअर केली नव्हती, पण आज मला मनापासून असं वाटत होतं की मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करावी म्हणून. तर इथे ना पहिल्यांदा हिरवी मिरची लसूण बारीक मिक्सरला करून घेतलं, भाजी शिजण्यासाठी टाकली होती, त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे टाकले होते. मस्त भाजी शिजवून घेतली. आणि त्या दिवशी मी काय केलं होतं, भाजी चिरून टाकली होती, पण आज डायरेक्टली तशीच धुवून टाकून दिली होती, पण एकदम छान शिजली पण होती. आणि त्या दिवशी भाजी माझ्याकडून व्यवस्थित स्मॅश होत नव्हती. आज आता भाजी स्मॅश करताना त्याच्यामध्ये ना मी एक चिमूटभर म्हणजे असं आपलं असतो ना म्हणजे एक दोन तरी खायचे चमचे होतील एवढं बाजरीचं पीठ त्याच्यामध्ये टाकलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता मी पळीनं यूज म्हणजे पळीनं असं हे करायला बघत होते, पण ते काय माझ्याकडून व्यवस्थित होतच नव्हतं. मग मी रवी घेतली आणि रवीने व्यवस्थित असं ढवळून घेतलं. मी त्या दिवशी ना एकच गड्डी आणली होती फक्त भाजीची, पण मला वाटते की मागं एक दिवस कधीतरी बनवून झाली, ही सेकंड टाईम आणि अजून एकदा होईल, पण नाही आता मनापासून इच्छा नाही आहे ही भाजी खायची, कारण सारखं सारखं तेच तेच म्हटलं की नको वाटतं. खूप दिवसातून भेटलं आहे म्हणून सगळंच खाऊन घ्यायचं ते पण चांगलं नाही, कारण ते पण मनातून निघतं असं पण होतं कधी कधी. तर इथे बघू शकता मी रवीने मस्त असं ढवळून घेतले आणि खूप छान स्मॅश झाली होती भाजी. भरभरून असं तेल टाकले, म्हणजे 3-4 चमचे तरी मी तेल टाकले. तेलामध्ये जिरे मस्त तडतडून घेतली आणि जे हिरवी मिरची आणि लसूण जे जे बारीक करून घेतलं होतं ना मग ते त्याच्यामध्ये टाकलं, व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि थोडीशी हळद पण टाकायची. प्रत्येकच भाजी अशी असते ना आपण बेसिक मसाले वापरून ती बनवत असतो, पण हाताच्या चवीवरती किंवा आपण बनवण्यावरती पण बऱ्याच गोष्टी डिपेंड असतात ना. पण त्या दिवशी जेवढी भाजी टेस्टी झाली नव्हती ना तेवढी रात्री भाजी टेस्टी झाली होती. म्हणजे अजून पण असं वाटतं की खावी की काय, कारण तेवढी टेस्ट झालीच होती भाजीला. आणि बघा इथे वरून मस्त कसा कट पण आला, म्हणजे जास्त तेल टाकल्यामुळे वरून मस्त कट आला होता आणि अशी तयार झाली भाजी. आता फक्त मीठ टाकायचं बाकी होतं, पण माझ्या मिठाच्या भरणीतलं जे आहे ना ते म्हणजे काढायचंच राहिलं होतं मीठ भरणीमध्ये, मग ते काढून घेतलं आणि नंतर मग भाजीमध्ये मीठ टाकलं. अजून मला भाकरी बनवायच्या होत्या आणि संध्याकाळचा स्वयंपाक जर 6:30च्या दरम्यान मी जर स्वयंपाकाला लागले ना तरच मग स्वयंपाक बनवण्याची मनापासून इच्छा होते, नाहीतर जास्त उशिरा जर किचनमध्ये गेलं ना तर काहीच करायची इच्छा होत नाही. आणि एवढी थंडी वाजते ना मग तर नकोच नको वाटतं. आणि संध्याकाळच्या टायमिंगला गॅसपुढे उभं राहायला पण खूप छान वाटतं, तेवढंच काहीतरी असं गरम गरम वाटत असतं.
तर इथे भाजी टाकल्यानंतर ना जे काही आहे ना सगळं किचनवरचं सामान सगळं म्हटलं आवरून घ्यावं आणि हीच मला सवय, करता करता जे काय आहे ना ते किचन क्लीन करत राहते. आणि असा मोकळा किचन असेल ना तर खरंच सांगते इतकं मस्त वाटतं ना सगळ्या गोष्टी करायला. आणि सगळं आतून बाहेरून जर व्यवस्थित असेल ना तरच मन म्हणजे स्वयंपाक करण्यासाठी मन धावतं, नाही तर अजिबात स्वयंपाक करण्याची इच्छा होत नाही. सगळं आवरून घेतलं, त्याच्यानंतर ना मस्त गरमागरम भाकरी बनवल्या आणि बघा ही छान अशी भाजीसुद्धा तयार झाली आहे. आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर तुम्हाला आवडला असेल ना तर नक्की लाईक करा. भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.